प्रयत्न केलेला आहे. परंतु रस्त्यावरची लढाई निश्चितपणे लढणार आहोत आणि त्यासाठी मजबूत संघटनेची आवश्यकता आहे. हा विरोधी पक्षामध्ये बघायला झालं तर देशामध्ये मुख्य प्रवाह जे आहेत आता ते काँग्रेसचा विचार आहे, जो संविधानाच्या बाजूचा आहे, संविधानाचं रक्षण करणार आहे, लोकशाहीच्या बाजूचा आहे, लोकशाही मजबूत करणारा हा काँग्रेसचा विचार आहे, सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन जाणार. आणि त्याच्या विरोधामध्ये जर पाहायचं झालं तर लोकशाही विरोधी आवाज भारतीय जनता पक्षाचा आहे, त्या ठिकाणी संविधानाच्या विरोधातला आवाज हा भाजपाचा आहे आणि जाती धर्मांमध्ये त्या ठिकाणी तिरस्कार निर्माण व्हावा, विद्वेष निर्माण व्हावा यासाठी भाजप चाललेला आहे. त्यामुळे हे दोन विरोधी जे प्रवाह त्यांच्यामधला संघर्ष हा ठिकाणी आहे, हा वैचारिक संघर्ष आहे. त्यामुळे निश्चितपणे जी जबाबदारी आता विरोधामध्ये हा म्हणजे करण्याची, विरोध करण्याची जी आहे ती काँग्रेसची प्रमुख राहणार आहे महाविकास आघाडीमध्ये, ती आम्ही आता करणार आहोत. आणि त्याच्याच दृष्टिकोनातून संघटन मजबूत केलं पाहिजे, कारण हा लढा आता पुढच्या पाच वर्ष आम्हाला लढायचा आहे. जा तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मुद्दामून आणत नाहीत, त्या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयामध्ये जर तुम्ही पाहिलात तर सरकारी वकील जाणीवपूर्वक पुढे ढकलतायत, त्यांच्याकडे माहिती इतक्या महिने चाललंय सर, ते माहिती देण्यासाठी दोन दोन महिने लावतायत, पुढची तारीख द्या म्हणताय स्वतःच. तर ती लढाई आम्हाला लढत राहावी लागणार आणि त्यासाठी मजबूत संघटनेची आवश्यकता आहे. सगळे कार्यकर्ते विचारांचा लढा देतील. एकीकडे पैशाचं राजकारण आहे, सत्तेचं राजकारण आहे, त्याच्या विरोधामध्ये पुरोगामी महाराष्ट्राचा चेहरा अबाधित ठेवण्यासाठी काँग्रेसचा विचार घेऊन चालणारा, खांद्यावरती झेंडा घेऊन चालणारा एक साधा कार्यकर्ता प्रत्येक गावामध्ये तयार व्हावा, हीच आमची त्या दृष्टिकोनातून भूमिका राहील.
राज्यात महाविकास आघाडी अस्तित्वात अस्तित्वात येऊन पाच वर्ष झाली. लोकसभेला सुद्धा महाविकास आघाडी एकत्र होती, विधानसभेला सुद्धा होती. पण विधानसभा निवडणुकीत पराभूत झाल्यापासून महाविकास आघाडीचं अस्तित्व कुठे दिसत नाही किंवा एखाद्या प्रश्नावर अशी समोर आलेली नाही किंवा रस्त्यावर उतरलेली नाही.
बऱ्यापैकी समन्वय साधण्याचा आम्ही विधिमंडळामध्ये प्रयत्न करत आहोत. एकत्र जाण्याची भूमिका आमची निश्चितपणे आहे, परंतु आताच्या परिस्थितीमध्ये निवडणुका पुढे आहेत, त्यामुळे प्रत्येकजण आपापले संघटन कशा पद्धतीने पुढे नेईल याकरता विचार करतोय. प्रत्येकाला तो विचार करण्याचा अधिकार पण आहे आणि जिथे जिथे गरज पडेल त्यावेळेला एकत्रित येऊन आम्ही विरोध करण्याचा प्रयत्न करू. आता तुम्ही राज्यपालांकडे जाण्याचा विषय असेल किंवा विधानसभा अध्यक्षांकडे घेऊन जाण्याचा विषय असेल, विरोध करण्याचा विषय असेल, विधिमंडळामध्ये आपण आम्ही एकत्र होऊनच लढा दिलेला आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक महाविकास आघाडी म्हणून लढणार का काँग्रेस म्हणून?
आता त्यावेळच्या परिस्थितीनुसार सगळे कार्यकर्ते आणि काँग्रेसचं नेतृत्व ठरवेल त्याच्यावर. दुसरा जो मुद्दा आहे, आजच एक गंभीर मुद्दा आमच्या समोर जो आला की छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान दिवसाचा संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देश हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणारा, त्यांचा आदर्श मानणारा आणि महाराष्ट्र देखील त्यांच्या विचारावर चालणारा. छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, यांचा वैचारिक वारसा महाराष्ट्राची बारा तेरा कोटी जनता ही चालवत होती. आणि त्यांच्या बलिदान दिवसाला जर त्या ठिकाणी कुठे डीजे वाजणार असेल, कोणाचे वाढदिवस साजरे होणार असतील, त्या ह्यापेक्षा वेदनादायी गोष्ट कुठली असणार नाही. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श, छत्रपती संभाजी महाराजांचा आदर्श आणि वैचारिक वारसा महाराष्ट्राची जनता चालवते. त्यांचा आदर बारा कोटी तेरा कोटी जनता नव्हे तर देशातली एकशे चाळीस कोटी जनता ठेवते. जे गादीचा वारसा चालवत आहेत त्यांनी त्यांचा आदर्श आणि त्यांच्या विचारांवरती श्रद्धा आणि आदर ठेवावा ही आमची बेसिक अपेक्षा त्यांच्याकडनं आहे. आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं हृदय त्या ठिकाणी पाझरलं ज्या वेळेला त्यांच्याच गादीचा वारसा सांगणारे लोक आपला वाढदिवस त्यांच्या बलि संभाजी महाराजांच्या बलिदानाच्या दिवशी जर करत असतील तर निश्चितपणे ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट कुठली असणार नाही. त्यामुळे नैतिक पातळीवरतीच नव्हे तर ज्या गादीचा वारसा ते चालवत आहेत त्यासाठी ते अनुचित आहे एवढं मात्र निश्चित शिवप्रेमी म्हणून माझ्यासारखा एक कार्यकर्ता म्हणू इच्छितो.
ज्यावेळी महापुरुषांचा अपमान केला जातो महाराष्ट्रामध्ये, काँग्रेस असतील किंवा महाविकास आघाडी किंवा महायुतीतले जे नेते मंडळी ते करत असतात, त्यावेळेस कधी काँग्रेस महायुती किंवा महाविकास आघाडी यांच्याकडून कधी महापुरुषांचा अवमान करण्याचा प्रयत्न झाला असतो, त्यावेळेस कधी बोलताना काँग्रेस दिसत नाही जास्त ॲग्रेसिव्हली.
महाविकास आघाडी काय म्हणाले कोण? महाविकास आघाडीच्या माध्यमातून कुठल्या महापुरुषाचा अपमान झाला? जो झाला तो महायुतीनेच केलेला आहे आजपर्यंत. किंवा पूर्वीचे राज्यपाल असतील किंवा जे पद्धतीचे नरेंद्र मोदींची तुलना शिवाजी महाराजांशी करणारे असतील, हे सगळे त्यांचा अवमान महापुरुषांचा तेच करतायत. त्यामुळे त्याचा विरोध करताना काँग्रेस पक्ष पुढे आहे. आणि इथं जो आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुणे ही महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आपण म्हणतो, परंतु फुले शाहू आंबेडकरांचा वैचारिक वारसा पुढे नेणारी जर कुठली राजधानी असेल विचारांची, महाराष्ट्राची वैचारिक राजधानी, तर ती सातारा आहे. आणि त्या सातारामध्ये प्रतिगामी चळ विचारांची चळवळ पुढे नेणारे लोक इथे आहेत. आणि बहुजन समाजातल्या लोकांना, त्याच्या युवकांना, त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना अनवाणी पायाने शिवाजी महाराजांचं नाव, छत्रपती संभाजी महाराजांचं नाव घेऊन त्या ठिकाणी त्यांना चालायला लावणार आहे. म्हणजे मनामध्ये मनुस्मृती आणि मुखात तुकाराम, मुखात शिवाजी महाराज, हा जो विरोधाभास आहे, ही वस्तुस्थिती आम्हाला दिसते आणि त्यांच्या विरोधामध्ये आम्ही हा पुरोगामी विचारांचा लढा लढतच आलेलो आहोत. त्यामुळे लोकांना भुलवून प्रतिगामी विचारांकडे घेऊन जाणे या लोकांचा फार मोठा धोका महाराष्ट्राला आहे.
नाही, महत्त्वाचा
त्यामुळे यांच्या चळवळीच्या माध्यमातून परसातले आंबे मिळतील एवढंच मात्र लोकांनी लक्ष ठेवावं.
महत्त्वाचा मुद्दा सर असा आहे की ज्यावेळेस महापुरुषांचा, आता आमच्या मित्रांनी मुद्दा काढला, महापुरुषांचा ज्यावेळेस अपमान होतो किंवा चारित्र्यहरण होतं, अशा वेळेस काँग्रेस कुठं रस्त्यावर उतरली दिसली नाही आत्तापर्यंत, त्याबद्दल काय म्हणता?
नाही, पहिली गोष्ट अशी की ज्या ज्या वेळेला अशा पद्धतीचा कोणी अवमान भाजपच्या लोकांकडनं, महायुतीच्या लोकांकडनं होतोय, त्याचा विरोध काँग्रेसनं ठामपणे केलेला आहे. त्याच्या विरोधामध्ये आंदोलनही मोठ्या प्रमाणामध्ये झालेले आहे आणि पुढेही होतील, कारण हा शिवा छत्रपती शिवाजी महाराजांचा मान.